पुण्यात जी घटना झाली आहे बलात्काराची, कशा पद्धतीने आपण व्याख्या कराल?
नाही, पुण्याच्या स्वारगेट बस डेपोमध्ये झालेली घटना ही पूर्णतः मला वाटतं की याची जबाबदारीच मुळात त्या विभागाने आणि सरकारने स्वीकारली पाहिजे. कारण जबाबदारी म्हणजे एकूणच जी घटना घडली त्यावेळेस तिथे असलेली यंत्रणा काय करत होती, ज्या पद्धतीनं तिथे चौकशी केल्यानंतर तिकडे जे काही साहित्य मिळालं, म्हणजेच 4 बस हे केवळ शोषण करायसाठी, तिकडे महिलांच्या शोषणासाठी या बसेसचा वापर होत होता का, असा प्रश्न मोठा निर्माण होतो. 20-20 सेक्युरिटी गार्ड असताना तिकडे एका मुलीवर बलात्कार होतो आणि शासन मात्र आम्ही कारवाई करू म्हणून केवळ ते थापा मारत असतो. खरं तर राज्यामध्ये गृह खात्याची आता रोजच इभ्रत चाललेली आहे, वेशीवर टांगल्यासारखी परिस्थिती आहे. या सगळ्या घटना महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था नसल्यासारखी परिस्थिती झाली आहे. आम्ही मधामध्ये शक्ती कायद्याच्या संदर्भामध्ये मसुदा तयार केला होता. हे आता या सरकारने, आमचं सरकार गेलं, सगळी तयारी झाली होती आणि त्यानंतर या सरकारने शक्ती कायद्यामध्ये लागू करून त्याचा त्या पद्धतीनं कडक उपाययोजना करण्याची गरज होती, त्याची भीती निर्माण करण्याची गरज होती त्या कायद्याची, पण तसं कुठेही या राज्याकडून झालेलं दिसत नाही. यांना का यामध्ये महिलांच्या सुरक्षिततेची अजिबात चिंता नाही. सत्तेमध्ये मशगूल झालेलं हे सरकार आहे. सत्ता आणि संपत्ती यामध्येच या सरकारचं आत्ता पूर्णतः लक्ष आहे. त्यामुळे ही स्वारगेटच्या घटनेचा तर आम्ही विधानसभेमध्ये आवाज उचलूच आणि सर्व दोषीवर कारवाई होईल ती होईल, पण अशा घटना वारंवार राज्यामध्ये घडत आहेत, यासाठी सरकार काही गंभीर आहे की नाही हा खरा प्रश्न येतो. सरकार गंभीरतेनं या सगळ्या घटनाकडे बघतं की नाही? केवळ झालं की आम्ही काहीतरी करू, आम्ही अटक करू, कारवाई करू, हे तर कोणतंही सरकार असेल तर करेल. पण ज्या पद्धतीने या घटनामध्ये वाढ होत चालली, महिलांच्या शोषणामध्ये वाढ होत चालली, बलात्कारामध्ये वाढ होत चालली, अत्याचारामध्ये वाढ होत चालली, पोस्कोच्या केसेसमध्ये वाढ होत चालली, त्यामुळे सरकार म्हणून काही कडक भूमिका स्वीकारणार की नाही, की सरकार म्हणून त्यांची जबाबदारी आहे की नाही, हा खरा प्रश्न येतो. म्हणून सरकारला आमचा शेवटचा असा इशारा आहे की तुम्हाला गृह खात्यामध्ये जे काही आत्ता हे चाललेलं आहे, धाक कायद्याचा राहिलेला नाही राज्यामध्ये, आणि त्याबरोबरच त्याच्या पलीकडे जाऊन या राज्यामध्ये एकूणच आत्ताची राजकीय सामाजिक परिस्थिती, राजकीय परिस्थिती जी काही निर्माण झाली त्यामुळेच गुन्हेगारांना अभय असल्यासारखं वाटतं. मग त्या अनेक घटना आहेत. एकीकडे आम्ही एखादी शब्द सिंगल एकच एकेरी भाषेत उल्लेख केला म्हणून आपल्याकडे एकीकडे माझ्या याला काही भाजपच्या लोकांनी ते आंदोलन केलं आणि दुसरीकडे मात्र तो सोलापूरकर, तो कोरटकर, तो छिंदम याचा साधा निषेधाचा फलकही यांच्या हातात दिसला नाही. म्हणजेच याचा अर्थ असा आहे की छत्रपती शिवरायांची बदनामी करणाऱ्यांना अभय द्यायचं, कारण तो आपल्या कुळातील आहे म्हणून, आपल्या पक्षाचा आहे म्हणून, आपल्या RSSचा आहे म्हणून जर अशा पद्धतीनं महाराजांची बदनामी करण्याला अभय द्यायचं, त्यांच्या तोंडातून त्यांची तोंडं का शिवली गेली, का निषेध केला गेला नाही? आणि काही उपटसूम माझ्यावर हे करून मी काही वाईट बोललेलो नव्हतं, मला त्यावर अजून बोलायचं नाही, माझं वाक्य स्पष्ट आहे त्याच्यामध्ये. आणि त्यामध्ये मात्र हे रस्त्यावर उतरतात. किती बेमान विचारांची ही माणसं आहेत आणि यांच्यामध्ये खुनामध्ये किती बेमानी भरलेली आहे. मग तो शिवाजी महाराजांच्या मृत्यूपासून तर संभाजी महाराजांच्या मृत्यूपर्यंतचा इतिहास पाहिला तर हे जी बेईमानी आहे, ही बेईमानी महाराजांना सातत्यानं अपमान करणारी जी काही विचार आहे तो विचार या राज्यामध्ये पुसण्याचं काम देवेंद्र फडणवीस करतील का, हा त्यांना आमचा प्रश्न आहे.
पोलिसांना अजूनही 72 तास झाले आहेत, ते पोलिसांना सापडत नाही. त्याच्यावर 1 लाखाचा इनामही ठेवला आहे. यासोबतच तो राजकीय पक्षांशी निगडीत असल्याचं बोललं जात आहे, काय सांगा?
असं आहे, तुम्हाला माहीत आहे की अंबरनाथच्या घटनेमध्ये संस्था चालकांच्या वर अजूनही कारवाई झाली नाही आणि आरोपीचा एन्काउंटर करून शिंदे नावाच्या मारल्या गेला. इथे प्रत्येक ठिकाणी राजकीय सत्ताधाऱ्यांशी हितसंबंध असलेला माणूस त्याला अभय देण्याचं काम राज्यामध्ये बिनधास्तपणे सुरू आहे आणि त्यामुळं ह्याही आरोपीला उद्या जर अभय मिळालं तर वावगं नाही. कारण आपण पाहिलं आहे की बीडच्या घटनेमध्ये दोन दोन खून होऊ नये, मुंडेंचा खून झाला आणि त्या मसाजोगमध्ये देशमुखांचा खून झाला. आरोपी कोण आहे, काय कोणावर खुनाचे गुन्हे दाखल झाले, प्याद्यांना पुढे केलेलं आहे, मेन आरोपी त्यातून बाहेर आहे. मेन आरोपीवर अद्यापही खरं म्हणजे तो मंत्रालयात बसून, कॅबिनमध्ये बसून तो आनंद घेतो आहे. आणि अशा पद्धतीनं जर राज्यामध्ये सुव्यवस्था, कायदा हे सगळं विस्कळीत होत असेल तर मला वाटतं की सरकार म्हणून हे अपयशी सरकार आहे असं माझं मत आहे.
सर,
हिंदी.
हां,
यासोबतच पुण्यात अजून एक घटना घडली आहे. एका कॅब चालक अश्लील चाळे करत होता, तरीही त्या मुलीने मग गाडीतून उडी मारली बाहेर. काय म्हणजे ह्या अशा घटना वाढत आहे.
नाही, म्हणून मी सांगितलं, आता पुन्हा तर आता इतका मुलींच्या संदर्भात असुरक्षित झाला आहे. दरवर्षी किमान 2 डझन मुली आत्महत्या करतात पुण्यात. अनेक आपण पाहतो आहोत, रोज घटना वाचतो आहोत. पुणा सगळ्याधिक शिक्षणाचं माहेरघर, सांस्कृतिक नगरी वगैरे वगैरे, आपण हे आता विश्लेषणाला लावून उपयोग नाही. या सगळ्यामध्ये राज्यामध्येच जो शक्ती कायदा आहे त्या कायद्याची अंमलबजावणी, कडक अंमलबजावणी त्वरित व्हावी आणि कायद्याचा धाक दिसावा ही सरकारकडून अपेक्षा आहे. ते दिसत नाही, कारण आत्तापर्यंतचा सगळा रेकॉर्ड काढला तर यामध्ये अनेक सत्ताधाऱ्यांच्या जवळची लोकं या अत्याचारामध्ये आम्हाला दिसत आहेत. त्याची माहिती मांडणी विधानसभेमध्ये आम्ही करू, कोणाशी कोण संबंधित आहे. आता झालेल्या घटना ज्या काही राज्यामध्ये दर महिन्याला किमान 60 घटना होतात, तर त्या 60 घटनामध्ये मॅक्झिमम लोकं ही कोणाच्या जवळची आहेत हे सगळं दिसते आहे. त्याची मांडणी आम्ही करू, विधानसभेमध्ये अधिवेशनात मांडू. प्रश्न असा आहे की पुण्यासारख्या एका शैक्षणिक नगरीमध्ये मुली सुरक्षित नाही तर मग पोलीस काय करताय? इथला पोलीस कमिशनर घेऊन गेला आहे, तो काय करतोय? चॉकलेट खात बसलाय का तिथे पुण्यात? त्याला चॉकलेट खायसाठी पाठवलं आहे का इथल्या पोलीस अधीक्षकांना, पोलीस कमिशनरला, की हप्ते वसुलीसाठी पाठवलं आहे? त्याचा धाक तरी राहिला काय तिकडे पुण्यात त्या घटना ज्या पद्धतीनं वाढत आहे? त्यामुळे मला वाटतं इकडचा वसुली अधिकारी पुण्यात नेऊन बसवला आणि वसुली सुरू झाली, त्यामुळे स्त्रियावर अत्याचार होत आहेत असा माझा आरोप आहे.
सर,
हिंदी में बताइए.
सर, हिंदी में बताइए सर, पूना बस स्टॉप पे जो महिला पर बलात्कार हुआ, कानून व्यवस्था के बारे में क्या कहेंगे आप?
प्रताप सरनाईक.
नहीं, पुणे में जो घटना हुई स्वारगेट डिपो में, बस डिपो में, वो निश्चित ही रूप से महाराष्ट्र के लिए बहुत ही शर्मनाक बात है, ऐसे मैं मानता हूँ. क्या कर रही है पुलिस? 15-15, 20-20 सिक्योरिटी गार्ड वहाँ रहते हैं, 4 बसेस में कंडोम से लेकर तो अत्याचार के पूरे साहित्य मिलते हैं और उस तरह महिलाओं के साथ में वहाँ पे बलात्कार होता है, बच्चों के साथ में बलात्कार होता है. तो मुझे लगता है कि इसके लिए जिम्मेदार ये सब घटनाओं में सरकार की जिम्मेदारी बनती है और वहाँ पे उसके विभाग की जिम्मेदारी बनती है. पुलिस के ऊपर दोष तो ज़रूर है क्योंकि पुलिस अंदर डिपो के अंदर की घटना है. मुझे ये लगता है कि कार्य देखो, कोई भी गुनहगार के ऊपर, आरोपी या ये गुनाह करता है उसके ऊपर पुलिस का धाक होना चाहिए. पुलिस का धाक खत्म हो चुका है. हमने ये कहा था कि स्त्री शक्ति जो अपने शक्ति कायदा जो है, शक्ति कायदा की इम्प्लीमेंट जल्दी से जल्दी होना चाहिए और वो कड़क होना चाहिए. वो होना नहीं, हो ही नहीं रहा है. इसका मतलब कि सत्ताधारियों का महिलाओं के ऊपर अत्याचार को उसका परमिशन हुए जैसे ऐसी बात हो रही है. उसकी सहमति है क्या कि ऐसे कायदा क्यों नहीं लागू कर रहे? और जो आज तक जो घटनाएं घटी है वो उसमें सबसे ज़्यादा सत्ताधारियों के लोग सामने आ रहे हैं, चाहे अनेक घटना हो. हम लोग असेंबली में इस विषय को रखेंगे. सवाल यही आता है अभी कि इस विषय को लेकर पुणे के सरकार ये क्या कार्रवाई होती है, आरोपी अभी तक मिलता नहीं है. तो मुझे डर लगता है कि कोई सत्ताधारियों के नज़दीक का आदमी हो इसलिए इसको पकड़ा नहीं जा रहा है। तो कितने दिन में इसको पकड़ा जाएंगे? इनाम घोषित करेंगे और आरोपी को पकड़ेंगे नहीं। पुणे वो बीड़ में वही हुआ है, दो दो मर्डर होते हैं और उनका आका मंत्रालय में बैठ के रहता है। तो ये सब बातें जो है सत्ताधारियों के, चाहे वो अमरनाथ की घटना हो, अभी तक कार्रवाई नहीं होगी संस्था चालकों के ऊपर। तो ये इस तरह की घटनाएं यही तुल देती है कि सत्ताधारी के पास में नज़दीक का जो हो तो उसके ऊपर कार्रवाई करने के लिए ढिलाई हो जाए, कार्रवाई करने के लिए दिरंगाई हो जाए, टाइम पास किया जाए। ऐसे तरह से कानून सुव्यवस्था की धज्जियाँ महाराष्ट्र में उड़ रही है। गृह डिपार्टमेंट ने, हमारा सवाल है गृह मंत्री जी से, क्या इस तरह से अगर अत्याचार बढ़ते जा रहे तो क्या होम डिपार्टमेंट क्या कर रहा है? होम डिपार्टमेंट की जिम्मेदारी नहीं है कि आज कानून का धाक होना चाहिए, ये दिखाना चाहिए, ये दिखना चाहिए। तो हम देवेंद्र जी से ये अपेक्षा रखते हैं कि वहाँ यहाँ का कमिश्नर लेकर जाकर पुणे में आज उनकी पोस्टिंग हुई, क्या कर रहे पुणे में? <coughs> पुणे में अगर बैठकर पुलिस कमिश्नर ने पहले बार दिन 100 लोगों को बुलाकर ऐसे बता दिया, गुनहगार लोगों को जो हिस्ट्री शीटर है उनको, फिर बाद में तो कुछ नहीं दिखा। फिर बाद में क्या चॉकलेट खाने का काम शुरू हुआ है वहाँ पे? यही दिखता है, सब कुछ चॉकलेट खाने में खुश है और इसीलिए धज्जियाँ उड़ा जा रही है। लोगों का विश्वास, महाराष्ट्र की जनता का विश्वास अब पुलिस डिपार्टमेंट पे कम हो रहा है, तो ये बढ़ाने की आवश्यकता है। मुझे लगता है कि इसके तरफ ध्यान देंगे, ऐसी मेरी अपेक्षा है।
सर, महिलांच्या बस प्रवासासाठी प्रताप सरनाईकांनी आज बैठक बोलवली आहे. काही उशिरा सुचलेलं काय सांग?
नहीं, ये देखो, अशा घटना घडतात त्यावेळेस अशा प्रकारच्या बैठका नेहमीच बोलवल्या जातात. त्यापूर्वी स्वप्न का नाही पडलं? सरनाईकांनी पूर्वी बैठक बोलवून अशा प्रकारच्या घटना घडू नयेत म्हणून काही उपाययोजना केली असती तर आम्ही अभिनंदन केलं असतं. तलाव फुटून गेला आहे, पाणी निघून गेल्यावर तलाव बांधून उपयोग काय? हे सगळं काहीतरी तातूरमातूर हे दाखवायचं काम आहे, यामध्ये फार काही तथ्य आहे असं मला वाटत
नाशिकचं पालकमंत्रीपद अजूनही रस्सीखेच चालू आहे. भाजपने अजूनही आपला दावा ठोकला आहे. काय सांगा?
नाही. नाही, ते पालकमंत्रीपद महाराष्ट्रातील आता मला वाटतं की वर्षभरामध्ये एक एक पालकमंत्री नेमावा. यावेळेस पहिला महिना पहिला भाजपचा, दुसरा राष्ट्रवादी, रोटेशन पद्धत करावी. आणि महाराष्ट्रामध्ये खो खो नावाचा खेळ येतो, तर तो खो खो खेळ महाराष्ट्रामध्ये या सगळ्यांनी शिकावा, एकाला उठवत जावं आणि दुसऱ्यांनी बसवत जावं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.